नमस्कार मैत्रिणींनो, शोभा किचन रेसिपी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व खवय्यांचं स्वागत आहे. काही कारणास्तव आपण व्हिडिओ अपलोड केलेला नव्हता. आजपासून आपण नवीन नवीन व्हिडिओ अपलोड करणार आहोत. चला तर मग सुरू करूया आणि नवीन नवीन पदार्थाचा आस्वाद घेऊया. तर आज आपण बनवणार आहोत केळी मेथी थेपला. चला तर मग सुरू करूया. तर इथे 2 केळी घेतलेले आहेत. आता ही केळी सोलून घेऊ. तर आता ही केळी आपण बारीक कुस्करून घेऊ. आता ह्याला एकदम बारीक कुस्करून घ्यायचं आहे. तर इथे केळी कुस्करून झालेली आहे. आता याच्यामध्ये चवीनुसार लाल तिखट टाकायचं आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर इथे जवळजवळ 2 चमचे लाल तिखट टाकलेलं आहे. अर्धा चमचा हळद टाकायची. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. आता आपलं हे रोजचं जेवणातलं तेल आहे ते गरम करून 1 चमचा टाकून घ्यायचं. आता याच्यामध्ये ही 1 वाटी मेथी निवडून स्वच्छ धुवून घेतलेली आहे, त्याच्यामध्ये टाकून घेऊ. आणि सगळ्यात शेवटी इथे 1 वाटी गव्हाचं पीठ आहे, चाळून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये जेवढं माव आहे तेवढं आपल्याला गव्हाचं पीठ टाकून घ्यायचं आहे. थोडं थोडं करून टाकून घ्यायचं. आणि आता हे सगळं हातानं व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तर याच्यामध्ये लागेल तसं आपल्याला पीठ टाकून घेऊन मळून घ्यायचं आहे. तर आपण मेथीचे पराठे बनवून व्हिडिओ टाकलेला आहे, तो तुम्ही वरती या बटनवर क्लिक करून पाहू शकता. तर हा असा आगळा वेगळा एक आपण पराठ्याचा प्रकार बनवत आहोत. त्याला चांगलं घट्ट मळून घेऊ. तर हे बघा, 1 वाटीमधलं एवढं पीठ आपल्याला लागलेलं आहे ना, एवढं उरलेलं आहे. याला चांगलं घट्ट मळून घेऊ. तर इथे पीठ मळून झालेलं आहे. आता आपण थेपले बनवायला घेऊ. आता आपण गॅस चालू करून घेऊ आणि त्यावर तवा ठेवून तवा गरम करायला ठेवू. तवा गरम होईपर्यंत आपण हे थेपले लाटून घेऊ. आता ह्या मळलेल्या पिठाचे गोळे बनवून घेऊ. म्हणजे एकदाच गोळे बनवून घेतले ना पीठ हाताला चिकटणार नाही. थोडंसं कोरडं पीठ घेतलेलं आहे, हाताला लावून घेऊन याचे गोळे बनवून घेऊ. तर इथे आपले गोळे बनवून तयार आहेत. आता आपण एक गोळा घेऊन त्याला कोरडं पीठ लावून घेऊया. आता आपण हे लाटून घेऊ.
आपल्याला हे आता मोठं जास्त लाटून घ्यायचं नाही आहे, मध्यमच लाटून घ्यायचं आहे. जास्त जाड पण नाही, जास्त पातळ पण नाही, असं लाटून घ्यायचं आहे. पटकन होणारा पदार्थ आहे, तुम्ही सकाळच्या घाई गडबडीमध्ये पटकन बनवू शकता. तर इथे आपला थेपला लाटून झालेला आहे. आता तवा गरम झालेला आहे, तव्याला तेल लावून घेऊ आणि आता थेपला तव्यावर टाकून घेऊ. गॅस वाढवायचा आहे. आता याला दाबून चांगलं शेकून घ्यायचं आहे. केळी हे आरोग्यासाठी चांगलीच आहे, तर मेथीसुद्धा खाण्यासाठी पौष्टिक आहे. तर लहान मुले जास्त मेथी खात नाहीत, तर अशा वेगळ्या प्रकारे मेथीचे केळीचे पदार्थ बनवले तर ते
खूप आवडीने खातील आणि हे थेपले खायला खूप छान लागतात.
आता याला पलटून घेऊ. आता याला तेल लावून घेऊ. आता दुसऱ्या बाजूनेही पलटून तेल लावून घेऊ. आता दुसऱ्या बाजूनेही तेल लावून झालेलं आहे. आता याला पलटून घेऊ. एक बाजून कोण शेकून झालेला आहे. तर हे बघा, आपला थेपला दोन्हीही बाजूकडून शेकून तयार आहे. आता बारीक गॅस करून याला ताटामध्ये काढून घेऊ. तर अशाच प्रकारे आपण इतरही थेपले बनवून घेऊ. तर इथे केळी मेथी थेपला बनवून तयार आहे. तो तुम्ही भाजीसोबत खाऊ शकता किंवा नुसताही खाल्ला तरी एकदम छान लागतो. तर तुम्ही अशा प्रकारे थेपला नक्की बनवून बघा आणि कसा वाटला ते कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.